प्रथम पहलगाममध्ये पाकिस्तानकडून दहशतवादी हल्ला झाला आणि भारतीय सैन्याने त्याला ऑपरेशन सिंदूरने प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर दोन्ही देशांमधील संघर्ष वाढत गेलाय. जेव्हा जेव्हा पाकिस्तान नियंत्रण रेषेवर हल्ला करतोय, भारतावर हल्ला करतोय, तेव्हा भारतीय सैन्य त्याला आता चोख प्रत्युत्तर देखील देत आहे. या सगळ्यामध्ये महत्वाची माहिती म्हणजे बीसीसीआयने आयपीएल पुढे ढकलल्याची बातमी दिली. नवीन तारखा जाहीर करण्यात आलेल्या नाहीयेत. मात्र जर आपण सध्याच्या परिस्थितीबद्दल बोललो तर आयपीएलमध्ये अजूनही बारा लीग सामने होणे बाकी आहेत. त्यांचा अंतिम सामना हा पंचवीस मे रोजी होणार होता. त्यामुळे पीटीआय या वृत्तसंस्थेने बीसीसीआयच्या सूत्रांचा हवाला देऊन एक महत्वाची माहिती दिली. बीसीसीआयच्या एका अधिकाऱ्याने प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाला सांगितलंय की देशात युद्ध सुरू असताना क्रिकेट सुरू आहे हे चांगलं दिसत नाही. तर आपल्याला माहितीच आहे की आठ मे रोजी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास भारताच्या जम्मू, पंजाब आणि राजस्थान सीमेवर पाकिस्तानकडून एक अयशस्वी हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांनी ड्रोन आणि क्षेपणास्त्रांद्वारे हल्ला करण्याची धमकी देखील दिली, मिसाईलद्वारे हल्ला करण्याची धमकी दिली आणि या काळात भारतीय सैन्याने त्यांचे सर्व ड्रोन नष्ट देखील केले आणि क्षेपणास्त्रे तर हवेतच पाडले. यावेळी याच दरम्यान आठ मेला हिमाचल प्रदेशातील धर्मशाळा येथे पंजाब सुपर किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन टीमचा सामना सुरू होता. पंजाबने प्रथम फलंदाजी केली होती आणि सामन्याचे सुमारे दहा ओव्हर पूर्ण झाली होते आणि पंजाबने एकूण त्यावेळेला एकशे बावीस धावा केल्या होत्या. या सगळ्यात मैदानातील फ्लड लाईट्स ज्या आहेत त्या बंद करण्यात आल्या आणि प्रेक्षकांना घरी जाण्यास सांगत सांगण्यात आलं. हा सामना आता होणार नाही असे देखील त्यावेळी घोषित करण्यात आलं. आणि मग काल आठ मेला निर्माण झालेली युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेऊन संपूर्ण शहरात ब्लॅकआउट लागू करण्यात आला, ज्यात हा सामना शेवटी रद्द देखील करण्यात आला. याआधी I P एलचे आतापर्यंत सत्तावन्न सामने झाले होते. कालचा अठ्ठावन्न सामना होता जो रद्द करण्यात आलाय. जसं अगोदर तुम्हाला सांगितलं, आता होणाऱ्या सर्व सामन्यांच्या तारखा जे आहेत ते जाहीर केलेल्या नाहीयेत, पुढच्या ज्या येतील त्या. बारा लीग सामने खेळले जाणार आहेत पुढे, परंतु अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की हे अजिबात बरोबर वाटत नाही आणि हे उघड आहे की जेव्हा देशात अशी परिस्थिती असते तेव्हा सामना असो किंवा चित्रपट, आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की प्रदर्शित होणारे सर्व चित्रपट देखील पुढे ढकलले जाऊ शकतात. अशा वेळी आता बीसीसीआयने प्रथम हे उचललेलं पाऊल अत्यंत निर्णायक आहे. सध्यासाठी सामने तरी स्थगित करण्यात आले, त्यामुळे नवीन तारखा आल्यावर I P एलच्या या हंगामातील सामने कधी होणार हे कळेलच कळेलच. सध्या हे हंगाम तरी रद्द झालेलं नाहीये, फक्त स्थगित करण्यात आलंय, थांबवण्यात आले. ही एक आत्ताची अत्यंत महत्वाची माहिती आहे. म्हणजेच परिस्थिती सामान्य झाल्यावर उर्वरित सर्व लीग सामने आणि अंतिम सामन्याच्या तारखा जाहीर केल्या जातील. ऑपरेशन सिंदूरशी संबंधित जे काही अपडेट्स सतत येत आहेत ते आम्ही विविध व्हिडिओंच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तोपर्यंत PrimeTime Maharashtra पाहत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आपलं मराठी चॅनल.